रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक सेल उपाध्यक्षपदी अजिज गजगे. रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार दक्षिण रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक सेलच्या उपाध्यक्षपदी माणगाव तालुक्यातील टेंपाले येथील पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते अजिज अहमद गजगे यांची नियुक्ती पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष नाझीम हसवारे यांनी करून तशा आशयाचे नियुक्तीपत्र आपल्या सहीनिशी काढून सदरचे नियुक्तीपत्र गजगे यांना नुकतेच सुतारवाडी येथे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी खासदार तटकरे यांनी अजिज गजगे यांचे खास अभिनंदन करून त्यांना पक्षाचे काम जोरात करा, आपण तुम्ही सांगाल ती विकासकामे टप्प्याटप्प्याने मार्गी लावू असे अभिवचन दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य माणगाव तालुक्यातील गोरेगावचे मुक्तार वेळासकर, गोरेगाव सरपंच जुबेर अब्बासी, जिल्हा युवक कार्याध्यक्ष शादाब गैबी आदी मान्यवरांसह टेंपाले ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी गजगे यांचे विशेष अभिनंदन करून त्यांना पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मधुकर पाटील, कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, तालुकाध्यक्ष काका नवगणे यांनीही गजगे यांचे खास अभिनंदन केले. अजिज गजगे हे माणगाव तालुक्यातील टेंपाले गावचे रहिवासी असून राजकीय व सामाजिक क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान आहे. ते बहुजन समाजात सामाजिक बांधिलकी व जातीय सलोखा राखून गेली अनेक वर्ष काम करीत आहेत. सर्वांच्या सुखदुःखात ते समरस होऊन गावच्या विकासासाठी त्यांची नेहमीच धडपड व तळमळ राहिली आहे. आपण ज्या गावात राहतोय त्या गावाचा सर्वांगीण सुंदर विकास झाला पाहिजे ही भावना त्यांची नेहमी राहिली आहे. गावासाठी झटणारे असे हे कार्यकर्ते आहेत. गजगे यांची गावाच्या विकासासाठी असणारी तळमळ व त्यांचे सामाजिक कार्य हेरून खासदार सुनील तटकरे यांनी गजगे यांना पक्षाच्या दक्षिण रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलच्या उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.